नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti mla चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळा आम्ही आमच्या बागेतली माहिती तुम्हाला सांगत असतो का फवारणीपासून तर काटे काढण्यापर्यंत. आता पुढचं काम कोणतं करणार आहे. जर तुम्ही आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.
तर शेतकरी मित्रांनो, डाळिंबातील आमचे काटे काढण्याचे काम पूर्ण झालेले आहे आणि तदनंतर आता उन्हाचा जोर वाढलेला आहे. उष्णता अगदी दुपारचं जास्त हीट पडते, तर डाळिंब बागेला पाणी कमी पडते. या हिशोबाने आम्ही तुम्हाला मागे पण दाखवलं होतं की आम्ही पाचटचे गट्टे आणलेले आहेत, तर ते पाचट लावण्याचं काम आमच्या डाळिंब बागेमध्ये सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आमच्याकडे यावर्षी तर दरवर्षी आमच्याकडे कमीच पाणी राहतं, तर आम्ही खत टाकतो. खत टाकल्याच्या नंतर मक्याची कुट्टी टाकतो आम्ही आणि मक्याच्या कुट्टी टाकल्यानंतर एखाद्या महिन्याने साधारणतः आम्ही पाचट टाकतो. तर पाचट टाकण्याचे कुठले फायदे आहे आपल्याला, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. चला तर मग शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आम्ही बाग धरल्यानंतर एक महिन्यात का पाचट टाकतो? आपण जे खड्डं खणतो, खड्डं खणल्यानंतर खत कुट्टी वगैरे टाकतो आणि ती जी माती असते ती टाकतो. त्यानंतर आपण ड्रिपने पाणी लावल्यानंतर ते भिजण्यास खूप वेळ लागतो आणि एक महिन्यानंतर पूर्णपणे ते खालची जी जागा असते ती ओली होते. मग त्यानंतर आम्ही पाचट टाकतो.
तर खत एक टब एका खड्ड्यात खत टाकल्यानंतर आणि मक्याची कुटी टाकल्यानंतर तो जो खड्ड्याचा भाग असतो तो उंच होऊन जातो, मग लगेच पाचट टाकायला जमत नाही. तर पाणी दिल्याच्या नंतर एका महिन्यात ती कुट्टी ओली होते आणि जमीन लेवलला भिजते, पूर्णपणे बसून जाते खाली. तदनंतर मग आम्ही ही पाचट टाकतो. शेतकरी मित्रांनो, पाचट टाकायचा दुसरा असा एक फायदा आहे, तर पाचट जी टाकल्या एक महिना आपल्या डाळिंब बागेला पाणी सुरू असतं. एका महिन्यात आपल्या डाळिंब बागेच्या खड्ड्यापाशी एकदम तण उगून जातं, गवत उगतं. तर ते गवतावर पाचट टाकल्यानंतर गवत हे झाकलं जातं आणि पाचटवर आपण लगेच पाचट टाकल्यानंतर माती टाकतो, तर ते गवतसुद्धा उगत नाही. म्हणजे बाग आपल्याला धरल्यानंतर आपल्या निंदणीचा खर्चसुद्धा वाचतो. जो विषय उसाच्या पाचटपासनं आपल्या डाळिंब बागेला थंडावा तर मिळतोच मिळतो, पाणी धरून ठेवण्याची क्षमतासुद्धा अधिक अधिक वाढते.
मित्रांनो, मल्चिंग पेपर जर टाकला तर आपण आपल्या जमिनीचं नुकसान होतं. त्यासाठी आपण अधिक कमी खर्चात ही उसाची पाचट टाकत असतो. उसाची पाचट टाकल्यामुळे ती कुजते, त्यामुळे आपल्या शेतात खतही तयार होतं.
तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी या मागच्या वर्षी किंवा मग जे सतत डाळिंबाला पाचट टाकत राहतात, तर असे अनेक उपाय आहेत जेणेकरून आपण जे पाचट आहे ते लवकरात लवकर कुजवता येतं. पण आम्ही पाचट कुजवण्यासाठी कुठल्याही प्रकारचे औषध टाकत नाही किंवा कुठलं केमिकल टाकत नाही. मित्रांनो, आम्हाला मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत किंवा जून महिन्याच्या सुरुवातीपर्यंत ऊसाच्या पाचटचा अधिकाधिक फायदा होतो. पाणी कमी लागतं आणि पावसाळ्यात जो पाणी पडतो तो पाणी पाचटवर ऑटोमॅटिक पडतो आणि पाचट कुजते. जरीही तुमची पाचट कुजली नाही तर शेतकरी मित्रांनो त्याच्यावर थोडी माती टाका आणि परत पावसाचा पाणी पडेल, ती पाचट ऑटोमॅटिक कुजल. जमिनीची धारणा आहे जी आपल्या जमिनीची ती ऊसाच्या पाचटमुळे चांगल्या प्रकारे वाढण्यास सुरुवात होईल. आणि पाचट कुजल्यामुळे पाचट आणि ऊस आणि मक्याची कुट्टी जी आहे हे दोघं जर कुजले तर आपल्याला शेणखतासारखाच डाळिंबाला फायदासुद्धा होईल. शेतकरी बंधूंनो, दरवर्षी आम्ही पाचट टाकतोय. जर तुम्ही मे महिन्यामध्ये जर आपल्या झाडाच्या एकदम मुळ्या पाहिल्या तर एकदम पांढऱ्या शुभ्र मुळ्या या ऊसाच्या पाचटजवळ आलेल्या दिसतील. थंडावासाठी ऊसाचं पाचट हे एक चांगल्या प्रकारचं आणि एकदम शून्य पैशात केलेला आम्ही हा मल्चिंगचा पर्याय आहे.
मित्रांनो, ही उसाची पाचट आहे, ही आम्हाला घरपोच आली आहे आणि ही जी गाठ आहे ही 50 रुपये प्रमाणे आम्हाला पडली. तर आम्ही अशा 250 गाठा मागवलेल्या आहेत.
तर यावर्षी थोडं पाणी कमी आहे शेतकरी मित्रांनो. मागच्या वर्षी आम्ही एका गाठमध्ये जवळजवळ 7 झाडांना लावत होतो, तर यावर्षी आम्हाला थोडं पाणी कमी आहे, त्यामुळे एका गाठमध्ये आम्ही ऊसाच्या गाठमध्ये 4 झाडं काढतोय. तर थोडंसं जाड ठेवतोय जेणेकरून कितीही ऊन पडलं किंवा उष्णता पडली तरीही आपल्या डाळिंबाला एकदम थंडावा असावा, जेणेकरून जास्तीत जास्त प्रमाणात पाणी बाष्पीभवन होऊ नये, त्यासाठी आम्ही 4 झाडांना एक गाठ टाकतोय. तर अतिशय चांगल्या प्रकारची गाठ भेटते. तर ही गाठ तुम्हाला जवळपास कुठेही ही गाठ भेटून जाईल. तर आम्ही दरवर्षी मागच्या वर्षीसुद्धा ऊसाची पाचट टाकली होती आणि यावर्षीसुद्धा टाकतोय. तर मित्रांनो, हा एकदम चांगला पर्याय आहे आपल्याला पाणी वाचवण्यासाठी. आणि यावर्षी बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी कमी आहे, तर कमी कमी पाण्यात शेती करणं ही सुद्धा काळाची गरज आहे, त्यामुळे आम्ही या ऊसाची पाचट टाकतोय. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.